नमस्कार, उन्हाळी वाळवणामधली आपली चौथी रेसिपी आहे ती आहे म्हणजे तांदळाच्या पापड्या. आता या पापड्या तांदूळ न भिजत घालवता झटपट होणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. तर एक पातेलं घेतलं आहे. आता या पातेल्यामध्ये आपल्याला सात वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एक एक वाटी करून मोजून पाणी टाकून घेत आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पापड्या करता वेळेस एकदम परफेक्ट याचं प्रमाण कळेल. तर साधारणतः सात वाटी इथे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. तर मी ही जी रोजची आमची वाटी आहे त्याच वाटीने पाणी घेतलेले. आता एक वाटी इथे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं. हे पीठ मी तांदळाचं गिरणीतून दळून आणलेले आणि हे आता आपण एका विस्करच्या सहाय्याने याला मस्तपैकी मिसळून घेऊया. तर आपल्याला गॅसवर न ठेवता खालीच ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी होत नाहीत आणि सगळं व्यवस्थित हे यामध्ये एकत्र झाल्यानंतर गॅसवर ठेवायचं आहे आणि लो टू मीडियम हीटवर आपल्याला हे छान पद्धतीने शिजून घ्यायचे. तर इथे मला थोडंसं पाणी आणखीन कमी लागतंय, म्हणजे कमी वाटतंय म्हणून मी ते आणखीन एक वाटी पाणी टाकून घेतले. म्हणजे साधारणतः इथे आपल्याला आठ वाट्या पाणी लागलेले. तर काही वेळातच तुम्ही पाहू शकता हे बॅटर कसं एकदम घट्टसर व्हायला चालू झालेलं आहे. तर यात आता आपण चवीपुरतं मीठ आणि थोडासा पापड खार टाकणार आहोत आणि असंच आपल्याला मीडियम हीटवर आपल्याला हे असं शिजवून घ्यायचं आहे. जितकं हे पीठ व्यवस्थित शिजेल ना तितकंच आपल्या पापड्या छान होतात. म्हणजे पीठ जरा व्यवस्थित शिजलं नाही तर पापड्याला तडा जातो, त्यामुळे पीठ व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. तर पीठ छान शिजलेलं आहे. आता लगेच गॅसवरून खाली उतरून घ्यायचं आहे आणि यात मी थोडीशी रेड चिली फ्लेक्स आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून टाकून घेत आहे. आणि थोडंसं हे थंड झाल्यानंतर आपल्याला लगेच याच्या पापड्या घालून घ्यायच्या. तर इथे मी मेन कापड टाकून घेतलेले आणि मस्त हे यावर टाकून थोडंसं चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं आहे. तर पहा व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे याच्या पापड्या बनवून घेत आहे. खूप छान सोपी पद्धत आहे. तांदूळ भिजत न घालता झटपट होणारे पापड्याची रेसिपी आहे. दहा मिनिटातच बनवून तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही आणि जास्त तामझाम न करता झटपट होते. आता या सर्व पापड्या झाल्यानंतर उन्हामध्ये आपल्याला दोन दिवसासाठी मस्तपैकी वाळून घ्यायच्या. तर पहा इथे मी दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. आता लगेच मी तुम्हाला तळून पण दाखवते. तर तेलात टाकताच मस्त अशी फुलते. तर यात ना मी पापड खार टाकल्यामुळे थोडीशी पापडी लालसर उठते. याऐवजी तुम्ही पापड खार स्किप पण करू शकता. तर इथे मस्तपैकी आपली कुरुम कुरुम तांदळाची पापडी बनवून तयार होते. झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया.